सुटला 80 सुटला या मैदानातला. लढत चालू आहे, अतिशय सुंदर. गड क्रमांक 80चा निकाल, 80चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी तीर्थक्षेत्र मेरुलिंग प्रसन्न राजेंद्र मोरे दुदुस्करवाडी यांचा रोमन आणि शंभो ही गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आजच्या मैदानासाठी फायनलच्या आणि बैलगाडी मालकांसाठी ज्यांनी पाण्याचे जार या ठिकाणी बक्षीस म्हणून दिले त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. उपसरपंच चहा, सावकार चहा आणि मैत्री पान शॉप आपणाला विनंती, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी स्टेज जवळ यायचं आहे. घ्या 81 लावून घ्या, 81 चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. 81 वाले एक वरती खंडोबा प्रसन्न शिवराज बाबलू खुडे कराड यांचा घरचा साज रैना आणि रोमान.